जवळ ये. हलकी दाखव, हलकी दाखव. बाईट घ्या, बाईट आता जवळ ये.
हाय हाय.
ए आणि इकडं. ए बारक्या, शूटिंग चालू आहे का?
राणे कुठं आहे?
अवघ्या हिंदूंचं आराध्य दैवत असणारे हिंदू सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्याविषयी नारायण राणेचा पुत्र निपुंसक निलेश राणे यानं जे एक वादग्रस्त वक्तव्य केलं, त्या वादग्रस्त वक्तव्याचा जाहीर निषेध म्हणून राणे आणि त्यांची दोन मुलं ज्याप्रमाणे कुत्र्यासारखं भुंकतात, उठ की सूट प्रसिद्धीसाठी शिवसेनेवर कुत्र्यासारखं भुंकणाऱ्या निलेश आणि नितेश राणेंचा निषेध म्हणून आम्ही कुत्र्याला प्र-, प्रतिकात्मक निलेश राणे करून कुत्र्यासुद्धा अपमान आमच्याकडनं झालेला असं मी संबोधतो. आणि कुत्र्याला निलेश राणे बनवून आज मोहोळमध्ये त्याची कुत्र्याप्रमाणेच दिंड काढलेली आहे. शिवसेनेच्या वाट्याला जाताना, अ, तत्वाचा आणि एक घटनात्मक विरोध असावा, त्याची एक वैचारिकता असावी, एक पातळी असावी आणि त्याच्या माध्यमातून शिवसेनेवर टीका टिप्पणी जरूर करावी. परंतु जर शिवसेनेच्या आराध्य दैवताबद्दल जर अशा प्रकारची वाच्यता कुठं केली आणि बाळासाहेबाचा अनादर करण्याचं काम जर कोणी केलं तर इथून पुढे शिवसेना शिवसेनेच्या पद्धतीनं ह्याच्यापेक्षा बेकार पद्धतीनं आम्ही आंदोलन करू. जिल्हा प्रमुख गणेशदादा वानकर, संपर्क प्रमुख तानाजीराव सावंत, दीपक मेंबर गायकवाड, स-, शिवसेना विधानसभा संघटक काकासाहेब देशमुख, शिवसेना शहर प्रमुख रणजित गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली युवासेना शिवसेना या वतीनं नागेश वनकळसे सर असतील, मी असेल, रणजित गायकवाड असेल, यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी सेना, शिवसेना, युवासेना यांच्या वतीनं निलेश राणेचा निषेध हा कुत्र्याच्या प्रतीक, प्रतिकात्मक दिंडीतून केलेला आहे. जर भविष्यात असाच अपमान शिवसेनेच्या आराध्य दैवताबद्दल जर कुणी केला तर त्याच्या ह्याच्यापेक्षा प्रकारे वेगळ्या प्रकारे निषेध नोंदवला जाईल. शिवसैनिकाच्या अंगावर येऊ नका. शिवसैनिक हा वाघाच्या प्रमाणच जगतो, वाघाच्या प्रमाणच मरायलाही तयार असतो. आमच्यावर केसेस, गुन्हे काही खटले जरी दाखल झाले, आम्ही कुणाच्या बापाला भेट नाही. निलेश राणेंना आजच्या आंदोलनातून एकच सांगतो, जर तुमची थोबाडं बंद नाही झाली तर शिवसेनेच्या पद्धतीनं तुमच्या थोबाडाला कुलूप लावण्याचं काम आम्ही सगळ्या शिवसैनिकाच्या माध्यमातून करू. आणि हे आंदोलन मी महाराष्ट्राच्या तमाम शिवसैनिकापर्यंत पोहोचवतोय. त्यांनी या आंदोलनाप्रमाणे त्या त्या ठिकाणी निलेश राणेजी त्याच्या अवकात दाखवून त्याच्या अवकातीप्रमाणे त्याला अगदी गलिच्छ कुठल्या प्राण्याची उपमा देता येईल तेवढा उपमा देऊन त्याचा निषेध नोंदवावा ही मी तमाम तमाम महाराष्ट्राच्या शिवसैनिकांना विनंती करतोय आणि प्रशासनाला सांगतोय, महाराष्ट्राचं वातावरण बिघडवायचं काम निलेश राणे करतोय. ते मानसिक रुग्ण आहेत, त्या मनोरुग्णांना कृपया तुम्ही तावडीत घ्या, तुमच्या प्रकारे त्याला बंदोबस्त करा, अन्यथा महाराष्ट्र पेटला तर त्याला जबाबदार निलेश राणे आणि त्याचं प्रशासन असेल, एवढं मी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बंद करा शूटिंग, सगळ्या बंद करा.